नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया मंथन. महिरत्न अलका एकच विचार. मी आज शंकराचे गाणे म्हणत आहे. माझे नाव सुमंगला गोविंद लाड, मालेगाव. दिवस निघून गेला अजूनही नाही आला, दिवस निघून गेला अजूनही नाही आला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. चंद्राची ग कोर याच्या माथ्यावर, चंद्राची ग कोर याच्या माथ्यावर, जटेतुनी गंगा वाहे वाहे झुळझुळ, जटेतुनी गंगा वाहे वाहे झुळझुळ. हातात त्रिशूळ भाला, हातात त्रिशूळ भाला काग नाही आला, हातात त्रिशूळ भाला काग नाही आला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून नाही आला, दिवस निघून गेला अजून नाही आला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. कैलास शिखरी हाय हाय येन जाण, कैलास शिखरी हाय हाय येन जाण, स्वारी करत असे बाई नंदीवर बसून, स्वारी करत असे बाई नंदीवर बसून. धावून येई धावून ग येई संकट समयाला, धावून ग येई संकट समयाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून नाही आला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. भक्ता तुझी वाट पाहते, भक्ता तुझी वाट पाहते मी ग दारातून, केव्हा घेऊन येशील केव्हा घेईल येशील तुझी ती वरात.
शंकर माझा भोळा, शंकर माझा भोळा, कपाळी तिसरा डोळा. शंकर माझा भोळा, कपाळी तिसरा डोळा. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून नाही आला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. माझ्या मनाचा भार, माझ्या मनाचा भार शंभू तुझ्यावर, माझ्या मनाचा भार शंभू तुझ्यावर. नको कुणाची साथ तू असल्यावर, नको कुणाची साथ तू असल्यावर. माझ्या भावनेची, माझ्या भावनेची वाहते पुष्पमाला, माझ्या भावनेची वाहते पुष्पमाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून नाही आला, दिवस निघून गेला अजून नाही आला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. ओम नमः शिवाय. धन्यवाद.